नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी माझी एक स्वरचित कविता आहे. त्या स्वरचित कवितेचं शीर्षक आहे जोडली मातीशी नाळ. तर ही कविता मी सादर करत आहे. राहणं आहे साध सुध आहे मातीत राबण. राहणं आहे साध सुध आहे मातीत राबण. धान पेरत वावरी हिरव पीक हे शोभन. धान पेरत वावरी हिरव पीक हे शोभन. माया आमची जमीन देते पोटाला खायाला. माया आमची जमीन देते पोटाला खायाला. काट्या कुट्याची झोपडी आहे डोक्यावर राह्याला. काट्या कुट्याची झोपडी आहे डोक्यावर राह्याला. नाही हौसाचा रे जिना अंगी फाटके कापड. नाही हौसाचा रे जिना अंगी फाटके कापड. आहे पोटामध्ये भूक येते डोळ्यावर झापड. आहे पोटामध्ये भूक येते डोळ्यावर झापड. थेंब घामाचा जिरतो कसायाच ढेकळात. थेंब घामाचा जिरतो कसायाच ढेकळात. वाट पाहतो रे भर पावसाची आभाळात. वाट पाहतो रे भर पावसाची आभाळात. काळी माय रे आपली आम्ही तीच रे लेकर. काळी माय रे आपली आम्ही तीच रे लेकर. सेवा केली आईची तेव्हा मिळती भाकर. सेवा केली आईची तेव्हा मिळते भाकर. राब राबतो नशिबी सारा कष्टाचा रे काळ. राब राबतो नशिबी सारा कष्टाचा रे काळ. याच मातीशी जोडली जन्मोजन्मीची रे नाळ. याच मातीशी जोडली जन्मोजन्मीची रे नाळ. याच मातीशी जोडली जन्म.